नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
आकांक्षा अनिरुद्ध मते हिची वैद्यकीय शिक्षणासाठी निवड. देवहिवरा, तालुका घनसावंगी येथील आकांक्षा अनिरुद्ध मते हिची MBBS वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी SN Katkade वैद्यकीय महाविद्यालय, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे निवड झाली आहे. आकांक्षाने प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवहिवरा, तर पाचवी ते दहावीपर्यंतचे शिक्षण मत्स्योदरी विद्यालय, अंबड येथे पूर्ण केले. 11वी 12वीचे शिक्षण तिने जयभवानी महाविद्यालय, गेवराई, जिल्हा बीड येथे घेतले. तिने नीट परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात 472 गुण मिळवत उल्लेखनीय यश प्राप्त केले. तिच्या या यशाबद्दल तिची आई गंगासागर मते आणि वडील अनिरुद्ध मते यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ नाना मते, सरपंच परमेश्वर मते, उपसरपंच बाळासाहेब गाडे, सोपान मते, बंडू उगले, सिद्धेश्वर शिंदे, गोवर्धन मते, दिलीप शेडगे, सचिन शेळके, नवनाथ लोणे, दिलीप उगले यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.